ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
पाहणी केली. पनवेल पळस्पे येथून पाहणीला सुरुवात झाली. रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी तसेच खड्ड्यांवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करण्यास सुरुवात केली आहे. पहिली टेक्नॉलॉजी M60 RFC आणि लिओ पॉलिमर पद्धत, दुसरी रॅपिडेक्स हार्डनर M60 पद्धत आणि तिसरी DLC पद्धत. या तीन आधुनिक पद्धतींनी रस्त्यावरील खड्डे भरण्याचं काम सुरू आहे. जरी मी मुख्यमंत्री असलो तरी एक सामान्य कार्यकर्ता आहे. गणेश उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना जो काही त्रास होतोय तो त्रास होऊ नये यासाठी सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यात येत आहेत, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय.
काम घेतात आणि काम सोडून देतात, तशाच प्रकारचे इथं काम पाहिलं आपण. बायपासचं काम बंद आहे गेले अनेक 2-3 वर्ष. त्याचबरोबर आज गणपती उत्सवासाठी जे चाकरमानी कोकणामध्ये जाणार आहेत त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून मी स्वतः या ठिकाणी आज पाहणीसाठी आलो. यामध्ये नॅशनल हायवे, स्टेट हायवेचे, PWDचे आणि त्याचबरोबर इतर जे आपल्या संस्था आहेत, या MSRDC असेल, अनेक लोक आहेत. आणि त्याचबरोबर यासाठी या पावसामध्ये हे डांबर आणि पाऊस याचं जे काही विरोधाभास आहे, त्यामुळे इथे जिओ पॉलिमर टेक्नोप्लास्ट अशा प्रकारचं एक मेथड आम्ही वापरलं. एक तासामध्ये तो पूर्ण खड्डा मग पूर्ववत होऊन जातो आणि दुसऱ्या तासाला याच्यावरून ट्रॅफिक ट्रेलर आपण सोडू शकतो. त्याचबरोबर दुसरं आम्ही त्याच्यामध्ये एक आणखी DLC केलं आहे, ती एक टेक्नॉलॉजी या ठिकाणी वापरली. त्याचबरोबर रॅपिड ॲक्शन M60 ग्रेडचं एक मटेरियल आहे, ते टाकल्यानंतर त्याच्यावर रोलिंग केल्यानंतर ताबडतोब त्याच्यावरून गाड्या सोडता येतात, तेही मेथड या ठिकाणी वापरतायत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रिकास्ट पॅनल, जे प्रिकास्ट पॅनल बनवायलाच 15 दिवस, क्युरिंगसाठी 20 दिवस लागतात. म्हणजे एवढे दिवस तर आपण वाहतूक इथे मुंबई गोव्याची थांबू शकत नाही. म्हणून SMC कंपनीने मी सांगितल्यानंतर प्रिकास्ट पॅनल बनवून आणले ट्रेलरवर लोड करून. आणि आता आपण लोणेरेमध्ये आपण पाहिलं, तळेगाव, लोणेरे तळेगावजवळ प्रिकास्ट पॅनल अंतरले आणि त्याच्यावरून आमच्या गाड्या आता आल्या, तुमच्याही त्याच्यावरूनच आलेल्या आहेत. तर हे प्रिकास्ट पॅनल ही 27 आणि 15 अशा एकूण 40 दिवसाचा पिरियड जो आहे तो वाचवला आणि तो तात्काळ या ठिकाणी आणून आपण ते प्रिकास्ट पॅनल अंतरल्यानंतर रोड तयार झालेला आहे. असे जवळपास 150 ते 200 प्रिकास्ट पॅनल तयार आहेत आणि त्या माध्यमातून देखील या जिथे मोठ्या प्रमाणावर खड्डे आहेत त्या ठिकाणी प्रिकास्ट पॅनलचा वापर होईल. आणि मी मगाशी म्हणालो, M60 जे ग्रेड आहे विथ हार्डनर आणि ते जिओ पॉलिमर टेक्नो जो पॅच आहे, या माध्यमातून हे रस्ते आपण करतोय. मला वाटा घेऊन कामच केलं नाही. बायपासची कामं असतील, सबवेची कामं असतील, अंडरपासची कामं असतील, ती कामं सोडून दिली त्यांनी. आणि ते बायपास न झाल्यामुळे ज्या लोकांचा मृत्यू झालेला आहे, या मृत्यूला देखील तेच जबाबदार आहेत. आणि म्हणून मी सांगितलंय, फक्त टर्मिनेट करून चालणार नाही, ब्लॅकलिस्ट करून चालणार नाही, त्यांच्यावर FIR दाखल केला पाहिजे, गुन्हा दाखल केला पाहिजे, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे.